नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण tait 2025 म्हणजेच शिक्षक अभियोग्यता व बुद्धीमत्ता याच्यामध्ये 28 मे रोजी म्हणजे काल जो पेपर झाले होते, तर कालच्या सर्व शिफ्टमधील मानसशास्त्रावर आधारित जे काही उपयोजनात्मक मानसशास्त्राचे प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आले होते, तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. अत्यंत महत्त्वपूर्ण असे उपयोजनात्मक प्रश्न या व्हिडिओमध्ये असणार आहेत. सर्व शिफ्टचं ॲनालिसिस करून, विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया जाणून, त्यांचे मेसेज, त्यांच्या कमेंट्स, ओके, त्यांचे व्हॉट्सअप मेसेज हे सर्व बघून या ठिकाणी त्यांनी जे प्रश्न पाठवले होते त्याच प्रश्नाच्या माहितीच्या आधारावर आपण या ठिकाणी हे प्रश्न या ठिकाणी घेत आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सर्व विद्यार्थ्यांनी एक वेळ व्हिडिओला लाईक करायचं आहे, म्हणजे नक्कीच तुम्हाला उद्या या व्हिडिओचा फायदा हा आगामी परीक्षेमध्ये होईल, ज्यांची परीक्षा बाकी आहे त्यांना. ओके, बघा या ठिकाणी पहिला प्रश्न पहा, शिक्षकाचे मुख्य कार्य काय आहे? शिक्षकाचे मुख्य कार्य काय आहे? शासनाचे आदेश पाळणे, विद्यार्थ्यांना शिस्त लावणे, अध्यापन व मार्गदर्शन करणे, पालकांशी समूह चर्चा करणे. मुख्य कार्य म्हटलं तर अध्यापन व मार्गदर्शन करणे. त्यानंतर बघा, शिक्षक विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक फरकांना कसे सामोरे जावे? शिक्षकाने विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक फरक जे आहे यांना कसे सामोरे जावे, कसे आहे वैयक्तिक गरजांना. बघा, या प्रकारचे प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जात आहेत. उपयोजनात्मक जे आपला डिसिजन मेकिंग ज्याला आपण म्हणतो त्यावर आधारित असे प्रश्न या ठिकाणी दिसत आहेत. सर्वांना सारख्याच पद्धतीने शिकवावे, वैयक्तिक गरजा लक्षात घेऊन अध्यापन करावे, वेगळे वर्ग तयार करावे की फरकाकडे दुर्लक्ष करावे. तर विद्यार्थी मित्र, प्रत्येक विद्यार्थ्याच्या वैयक्तिक गरजा लक्षात घेऊन अध्यापन त्या ठिकाणी करावे. पुढील प्रश्न बघा, शिक्षकाने विद्यार्थ्यांमध्ये कोणता गुण विकसित करावा? कोणता गुण विकसित केला पाहिजे शिक्षकांनी? स्पर्धा, भीती, सृजनशीलता की शांतता? तर ऑप्शन सी सृजनशीलता हा गुण शिक्षकाने विद्यार्थ्यांमध्ये विकसित करायला पाहिजे. सृजनशीलता या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर बघा, शाळेमध्ये शिक्षकाची भूमिका कोणत्या प्रकारची असते? केवळ ज्ञान देणारा, नियंत्रक, मार्गदर्शक आणि सल्लागार की निरीक्षक? तर विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी शिक्षकाची भूमिका शाळेमध्ये मार्गदर्शक आणि सल्लागार या पद्धतीची असते. पुढचा प्रश्न बघा, सकारात्मक वर्गशिस्त राखण्यासाठी शिक्षक काय करतो? तर विद्यार्थ्यांना शिक्षा करतो, सहकार्य करतो, दुर्लक्ष करतो की नियम वाढवतो? सकारात्मकसाठी विद्यार्थी मित्र सहकार्य वाढवतो. पुढील प्रश्न बघा, शिक्षकाच्या दृष्टिकोनातून मूल्य शिक्षण म्हणजे काय? शिस्त शिकवणे, नैतिक मूल्यांचा विकास करणे, गुणसंख्या वाढवणे की परीक्षा देणे? तर शिक्षकाच्या दृष्टिकोनातून मूल्य शिक्षण म्हणजे काय? तर विद्यार्थी मित्र या ठिकाणी नैतिक मूल्यांचा विकास करणे हे शिक्षकाच्या दृष्टिकोनातून मूल्य शिक्षण होय. ओके, विद्यार्थ्यांमध्ये नैतिक मूल्यांचा विकास करणे म्हणजेच मूल्य शिक्षण होय.
शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये स्व अधिगमन कसा घडवू शकतो? त्यांना गृहपाठ देऊन, मार्गदर्शन करून, केवळ व्याख्यान देऊन की शिक्षा करून? तर विद्यार्थी मित्र, त्यांना मार्गदर्शन देऊन आपण विद्यार्थ्यांमध्ये स्व अधिगमन घडवू शकतो. विद्यार्थ्याचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी शिक्षकांनी काय करावे? तर त्याला प्रोत्साहन द्यावे. काय करावे? प्रोत्साहन द्यावे, म्हणजेच विद्यार्थ्याचा आत्मविश्वास त्या ठिकाणी वाढेल. पुढील प्रश्न बघा, 21व्या शतकातील शिक्षक कोणत्या कौशल्यावर भर देतो? तर 21व्या शतकातील शिक्षक जो आहे पाठांतर, नोट लर्निंग, संवाद, सहयोग आणि सृजनशीलता की फक्त शिक्षा? तर विद्यार्थी मित्रो, 21व्या शतकातील जो शिक्षक आहे हा विद्यार्थ्याशी संवाद, सहयोग आणि सृजनशीलता या तीनही घटकावरती भर देतो. ऑप्शन सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. एक आदर्श शिक्षक कोणता गुण अंगीकारतो? तर एक आदर्श शिक्षक जो आहे हा सहानुभूती हा गुण अंगीकारत असतो. शिक्षकाने वर्गातील विविधतेचा स्वीकार कसा करावा? तर शिक्षकाने वर्गातील जी विविधता आहे याचा स्वीकार कसा केला पाहिजे? विद्यार्थी मित्रो, प्रत्येक विद्यार्थ्याचा सन्मान त्या ठिकाणी केला पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्याचा सन्मान करून शिक्षक काय करतो? वर्गातील विविधतेचा स्वीकार करतो. विद्यार्थी मित्रो, सर्वांना रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ जर आवडत असेल तर ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही, जे पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघतायत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, आणि या प्रश्नांची जर तुम्हाला PDF हवी असेल तर या प्रश्नांची PDF आपण आपल्या telegram चॅनलवरती टाकलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती डाउनलोड करायची आहे. ओके, telegram चॅनलची लिंक याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. पुढील प्रश्न बघा, शिक्षकाने विद्यार्थ्यांशी संवाद साधताना कोणता दृष्टिकोन असावा? बघा, शिक्षकांचा विद्यार्थ्यांशी संवाद साधताना कोणता दृष्टिकोन असावा? तर मैत्रीपूर्ण. ओके, कसा असावा? मैत्रीपूर्ण संवाद विद्यार्थ्याशी असला पाहिजे. शिक्षकाला विद्यार्थ्यांचा आत्ममूल्यांकन कसा शिकवावं? तर स्वतःच्या चुका शोधायला शिकून जे आहे आपण विद्यार्थ्याला आत्ममूल्यांकन कशा पद्धतीने करायचे हे शिकू शकतो. शिक्षक वर्गात ताणतणाव कमी करण्यासाठी काय करू शकतो? तर विद्यार्थी मित्रो, ताणतणाव जर वर्गात कमी करत त्याशा वेळी शिक्षक विद्यार्थ्यांसोबत हास्य विनोद करणे हे या ठिकाणी योग्य असं उत्तर आहे. शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये आत्मसन्मान वाढवण्यासाठी काय करू शकतो? बघा, विद्यार्थ्यांमधला जर तुम्हाला आत्मसन्मान वाढायचा असेल तर योग्य ठिकाणी त्याचं कौतुक करणे हे आवश्यक आहे. ओके, बघा, विद्यार्थ्याचं योग्य त्या ठिकाणी कौतुक करणे खूप गरजेचं आहे, ज्यामुळे त्याचा आत्मविश्वास वाढतो.
विद्यार्थ्याचा चौकटीबाहेरील विचारांना प्रोत्साहन देणारा शिक्षक काय? ओके, काय आहे हे, काय असेल बघा. तर विद्यार्थी मित्रो, हटके विचार करणे चांगले आहे. काय आहे? हटके विचार करणे चांगले आहे या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा स्वरूपाचे प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत विद्यार्थी मित्रो. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, एक प्रभावी शिक्षक विद्यार्थ्यांचे निरीक्षण कसे करतो? तर त्याच्या सर्वांगीण विकासावर लक्ष ठेवून त्या ठिकाणी एक प्रभावी शिक्षक काय करतो? विद्यार्थ्याचे निरीक्षण करत असतो. शिक्षकाच्या भूमिकेमध्ये कोणता बदल आवश्यक आहे? तर शिक्षकाच्या भूमिकेमध्ये कोणता बदल हा आवश्यक असतो? तर केवळ अध्यापक ते मार्गदर्शक हा बदल त्याच्यामध्ये आवश्यक आहे. अध्यापक ते मार्गदर्शक हा बदल असणे आवश्यक आहे. शिक्षक वर्गात सर्जनशील वातावरण कसे निर्माण करू शकतो? मनाई करून. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना विचार मांडण्यास उत्तेजन देऊन शिक्षक वर्गामध्ये सर्जनशील वातावरण निर्माण करू शकतो. ऑप्शन बी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थ्याच्या समस्या जाणून घेण्यासाठी शिक्षक काय करतो? तर विद्यार्थ्यांशी व्यक्तिगत संवाद शिक्षक साधतो. विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी काय करत असतो? शिक्षक विद्यार्थ्यांशी व्यक्तिगत संवाद साधत असतो. शिक्षकाच्या भूमिकेत नैतिक मार्गदर्शन कसे महत्त्वाचे आहे? तर का महत्त्वाचे असते? तर व्यक्तिमत्व विकासासाठी. ओके, कशासाठी? व्यक्तिमत्व विकासासाठी शिक्षकाच्या भूमिकेत नैतिक मार्गदर्शन हे खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर बघा, शिक्षकाने आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग का करावा, वापर का करावा? तर आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग कशासाठी असतो विद्यार्थी मित्रो? तर आकर्षक अध्यापनासाठी शिक्षकाने जे आहे त्या ठिकाणी आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करावा. पुढील प्रश्न बघा, शिक्षक विद्यार्थ्याशी सहानुभूतीने वागतो म्हणजेच काय? सहानुभूतीने वागतो म्हणजेच काय? तर त्याला समजून घेतो. ओके, त्याला समजून घेतो असं आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. शिक्षकाने वर्ग व्यवस्थापनासाठी काय करावे? तर शिक्षकाने वर्ग व्यवस्थापनासाठी काय करायला पाहिजे? नियम निश्चित करावेत, विद्यार्थ्यांना शिक्षा करावी, कोणीच प्रश्न विचारू नये की सर्व गोष्टी शिक्षक ठरवेल. तर वर्ग व्यवस्थापनासाठी शिक्षकाने नियम जे आहेत ते नियम निश्चित करावे. विद्यार्थी केव्हा अधिक शिकतात? बघा, जर विद्यार्थ्याला स्वारस्य असेल, त्याची स्वतःची आवड जर त्या ठिकाणी असेल तर विद्यार्थी अधिक शिकतो. ऑप्शन सी स्वारस्य हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे.
शिक्षक विद्यार्थ्यांना आत्मनिर्भर बनवतो तेव्हा तो काय करतो? बघा, आत्मनिर्भर बनवतो त्यावेळेस शिक्षक काय करत असतो? तो फक्त सगळं तो स्वतः करतो का? तो फक्त शिकवतो का? तो त्यांना निर्णय घेऊ देतो. काय करतो? आत्मनिर्भर बनायले विद्यार्थी म्हणजेच काय, ते स्वतःचा निर्णय स्वतः त्या ठिकाणी घ्यायला लागले, तो त्यांना निर्णय घेऊ देतो. ऑप्शन सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघा, शिक्षक विद्यार्थ्यांना प्रेरित करण्यासाठी काय वापरतो? शिक्षा, बक्षीस, धाक की दुर्लक्ष? तर विद्यार्थ्यांना प्रेरित करण्यासाठी शिक्षक हा बक्षीस हे तंत्र वापरतो. ओके, बक्षीस देत असतो. एक आदर्श शिक्षक कोणत्या गोष्टी टाळतो? एक आदर्श शिक्षक भेदभाव टाळत असतो. ओके, तो नवकल्पने त्याच्यामध्ये असते, तो विद्यार्थ्यांशी संवाद साधतो, समुपदेशन करतो, फक्त भेदभाव करत नाही, तर ही गोष्ट त्या ठिकाणी टाळत असतो. ओके, एक आदर्श शिक्षक भेदभाव टाळतो. शिक्षकाच्या भूमिकेबद्दल रोल मॉडेल ही संकल्पना काय दर्शवते? तर शिक्षकाच्या भूमिकेमध्ये रोल मॉडेल ही जी संकल्पना आहे हा काय दर्शवते? तर या ठिकाणी शिक्षक हा आदर्श असतो. ओके, शिक्षक हा काय असतो? आदर्श असतो. रोल मॉडेल ज्याला आपण म्हणतो आदर्श. पुढील प्रश्न बघा, शिक्षक विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवण्यासाठी काय करतो? तर विद्यार्थी मित्रो, व्याख्यान देतो का, गटकार्य करतो की फक्त प्रश्न विचारतो की गृहपाठ वाढवतो? तर विद्यार्थ्यांचा सहभाग वाढावा म्हणून आपण त्या ठिकाणी काय करत असतो? गटकार्य देत असतो. ऑप्शन बी या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघा, शिक्षकाची कार्यशैली विद्यार्थ्यावर कोणता परिणाम करते? तर शिक्षकाची कार्यशैली ही विद्यार्थ्यांना काय करत असते विद्यार्थी मित्र, तर प्रेरित करत असते. ओके, बघा, आपली जी शिकवण्याची कार्यशैली आहे ही विद्यार्थ्यांना प्रेरित करत असते, त्याच्यामुळे ऑप्शन बी प्रेरित करते हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आहे, शिक्षक विद्यार्थ्यांमध्ये सर्वसमावेशक दृष्टिकोन वाढवण्यासाठी काय करतो? बघा, काय करतो सर्वसमावेशक दृष्टिकोन वाढवण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये शिक्षक? तर विद्यार्थी मित्रो, अशा वेळी शिक्षक काय करत असतो? तर सर्वसमावेशकसाठी सगळ्यांना संधी देतो. ओके, सर्वसमावेशक म्हटलं की सगळेजण त्याच्यामध्ये आले पाहिजे, तर सगळ्यांना या ठिकाणी समान संधी देतो. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, शिक्षकाचे मूल्यांकन कोणत्या आधारावर होणे आवश्यक आहे? तर हे या ठिकाणी कशावरती होते? तर अध्यापनाच्या कौशल्यावर. ओके, बघा, शिक्षकाचं मूल्यांकन जे असतं, एका शिक्षकाचं मूल्यांकन हे कशाच्या आधारावर होत असतं? तर त्याच्या अध्यापन कौशल्यावरती एखाद्या शिक्षकाचं मूल्यांकन हे होत असतं.
विद्यार्थ्याचे समुपदेशन करताना शिक्षकांनी कसे वागावे? उपदेशात्मक, टीकात्मक, समजून घेणारा की निष्काळजी? विद्यार्थ्याचं समुपदेशन करायचं आहे तर अशा वेळी शिक्षकाने समजून घेणारा म्हणून वागावे. काय वागावे? समजून घेणारा. पुढील प्रश्न बघा, शिक्षकाचा सर्वात प्रभावी संवाद साधण्याचा मार्ग कोणता आहे? शिक्षकाचा सर्वात प्रभावी संवाद साधण्याचा मार्ग कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रो कोणता आहे? तर संवादात्मक अध्यापन. ऑप्शन सी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघा, शिक्षक आणि विद्यार्थ्याच्या यशात काय भूमिका बजावतो? शिक्षक हा विद्यार्थ्याच्या यशामध्ये काय भूमिका बजावतो? तर एक सक्रिय मार्गदर्शक म्हणून शिक्षक हा विद्यार्थ्याच्या यशामध्ये भूमिका बजावत असतो. विद्यार्थी मित्रो, अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. आणि जर तुम्हाला याची PDF हवी असेल तर PDF मिळवण्यासाठी आपलं telegram चॅनल जे आहे ते जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न बघा, विद्यार्थ्यांना प्रश्न विचारण्यासाठी प्रोत्साहित करणे म्हणजे काय? तर त्यांच्या अडचणी जाणून घेणे, त्यांना बोलू न देणे, प्रश्नच न घेणे की विषय बदलणे. तर विद्यार्थी मित्रो, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांच्या अडचणी जाणून घेणे खूप गरजेचं आहे. ओके, त्यांना प्रश्न विचारण्यासाठी प्रोत्साहित करणे म्हणजे काय? तर त्यांच्या अडचणी जाणून घेणे. शिक्षकाने आपल्या भूमिकेचा विकास कसा करावा? प्रशिक्षण देऊन, इतर शिक्षकावर अवलंबून राहून, अध्ययन न करता की काम टाळून? तर या ठिकाणी बघा, प्रशिक्षण घेऊन या ठिकाणी शिक्षक आपल्या भूमिकेचा विकास करू शकतो. 21व्या शतकात शिक्षकात कोणते कौशल्य आवश्यक आहे? सर्जनशील विचार हे खूप आवश्यक आहे. ओके, सर्जनशील विचार हे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघा, शिक्षक विद्यार्थ्याच्या भावना कशा ओळखू शकतो? तर विद्यार्थी मित्रो, शिक्षक विद्यार्थ्याच्या भावना या निरीक्षणातून ओळखू शकतो. ऑप्शन ए या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. शिक्षक म्हणजे ज्ञान देणारा माणूस नसून तो डॅश डॅश आहे, रिकामी जागा आहे. तर काय आहे? शिक्षक म्हणजे मित्र. ओके, शिक्षक म्हणजे काय? मित्र. विद्यार्थ्यांनी विचार स्वातंत्र्य अनुभवण्यासाठी शिक्षकाने काय करावे? विद्यार्थ्यांनी विचार स्वातंत्र्य अनुभवण्यासाठी शिक्षकाने काय करावे? तर विचार दडपावेत, प्रश्न विचारू द्यावेत, शिक्षण पद्धती शिकवाव्यात की उत्तर सांगावे. तर विद्यार्थी मित्र, अशा वेळी विद्यार्थ्याला प्रश्न विचारू द्यावेत. ओके, विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य अनुभवण्यासाठी शिक्षकाने विद्यार्थ्यांना प्रश्न विचारू द्यावे. शिक्षकाने विद्यार्थ्यांमध्ये सहकार्याची भावना वाढवण्यासाठी काय करावे? तर विद्यार्थी मित्र, गटकार्य घडवून आणावे. ओके, बघा हा प्रश्न यापूर्वी देखील आला होता, हा रिपीट होतोय प्रश्न या ठिकाणी. गटकार्य वाढवावे.
शिक्षक शिक्षणात ICT वापरतो म्हणजे काय? तर बघा, शिक्षणामध्ये ICTचा वापर, ओके, म्हणजेच काय तंत्रज्ञानाचा वापर करतो, म्हणजेच काय या ठिकाणी तो प्रभावी अध्यापन करतो. ओके, ऑप्शन सी प्रभावी अध्यापन करतो. बघा ICT information communication technology ज्याला म्हणतो आपण. शिक्षकाचे प्रमुख ध्येय काय असावे? प्रमुख ध्येय जर म्हटलं शिक्षकाचे तर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हेच शिक्षकाचे प्रमुख ध्येय असले पाहिजे. शिक्षक विद्यार्थ्यांच्या पालकांशी संवाद का साधतो? तर त्या ठिकाणी सहयोगासाठी शिक्षक हा विद्यार्थ्यांच्या पालकाशी संवाद साधत असतो. शिक्षकाची वर्तणूक विद्यार्थ्यांसाठी काय ठरते? शिक्षकांची वर्तणूक विद्यार्थ्यांसाठी ही प्रेरणा ठरत असते. शिक्षकाच्या प्रभावामुळे विद्यार्थी काय शिकतात? शिक्षकाच्या प्रभावामुळे विद्यार्थी काय शिकतात? तर जीवन कौशल्य शिकतात. शिक्षकाने विद्यार्थ्यांमध्ये टिकाव कसा आणावा? तर त्यांना प्रेरणा देऊन आपण त्या ठिकाणी टिकाव आणू शकतो. ऑप्शन बी प्रेरणा देऊन हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढील प्रश्न बघा, शिक्षकासाठी सर्वात आवश्यक गुण कोणता? तर विद्यार्थी मित्र, सहानुभूती हा शिक्षकांमध्ये असणारा सगळ्यात आवश्यक गुण आहे. ओके, बघा अशा पद्धतीने विद्यार्थी मित्र या पद्धतीने आपण टेट परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले, ओके, टेट मध्ये विचारण्यात आलेले उपयोजनात्मक मानसशास्त्राचे प्रश्न आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. विद्यार्थी मित्र, सर्वांनी काय करायचं आहे, ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नाही सर्वांनी जाता एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.